आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की अर्जुन आणि आप्पी ऑफिसला निघालेले असतात. अर्जुन आप्पीने तयार केलेला ड्रेस घालतो आणि मनाशी ठरवून जातो की आज काही झालं तरी आर्याशी आपलं मत आणि बोलणं सगळं आर्यासमोर बोलायचं. काय तो फायनल डिसिजन घेणारच. आप्पीलासुद्धा मी असं जास्त दिवस अडकवून ठेवू शकत नाही आणि आर्यालासुद्धा असं अडकवून ठेवू शकत नाही, असं म्हणून तो ऑफिसला निघालेला असतो. ते दोघंजणसुद्धा बाहेर येतात, पण सकाळपासून अमोल त्यांच्या रूममध्ये आलेला नसतो, त्यामुळे ते बाहेर जाऊन शोधतात. सगळेजण बाहेर जाऊन बघतात तर अमोल कुठेच नसतो. इतक्यात दिप्यासुद्धा ऑफिसला जायला बाहेर येतो. मोना उठून त्या म्हातारीला शोधत असते, कारण काम करायला नाश्ता करायला पण ती तिथे नसते. मोना दिप्याला जाऊन सांगते की अहो त्या फुयाजी कुठे गेल्यात काय माहीत, सकाळपासून दिसल्या नाहीत, घरातली कामं पडलेत. दिप्या म्हणतो की तरीच वाटलेलंच मला ती बाई काहीतरी आहे, अगं मोना मी तिला कुठेतरी पाहिले, म्हणून तो बाहेर येतो. इतक्यात अर्जुन आणि आप्पीसुद्धा म्हणतात की अरे दिप्या, अमोल तुझ्याकडे आलेलं का? अमोल पूर्ण घरात दिसला नाहीये. दिप्या म्हणतो काय दिदे काय बोलते तू, दाजी तुम्हाला माहिती आहे का अर्जुनसुद्धा घरात नाही आणि ती म्हातारीसुद्धा घरात नाही. अर्जुन म्हणतो की काय दिप्या? त्यावर दिप्या म्हणतो दाजी म्हातारीही घरात नाही आणि अमोलही घरात नाही, याचा अर्थ कळतोय का तुम्हाला? मला आधीपासूनच त्या म्हातारीवर संशय होता, ती म्हातारीचे काहीतरी लक्षणं वेगळेच आहेत आणि मी तुम्हाला सांगतो दाजी, शंभर टक्के सांगतो की त्या म्हातारीला ना मी कुठेतरी बघितलेलं आहे आणि तिच्या वागण्या बोलण्यावरून ती कामवाली आहे असं वाटत नाही हो. अर्जुन बोलतो की आप्पे असं जर काही असेल ना तर त्या म्हातारीची आपल्याला पूर्ण चौकशी करूनच कामवाली ठेवली पाहिजे, नाहीतर उठसूट कोणी पण कलेक्टरच्या घरात काही चौकशी न करता काम करू शकत नाही. आप्पी म्हणते की बरं ठीक आहे, पण अमोलला शोधा आता, अमोल कुठे गेला ते. म्हणून दिप्या मोना सगळेजण अमोलला शोधायला लागतात. इकडे मनी अमोलला घेऊन बाहेर गेलेली अस बाहेर गेलेली असते. अमोल मोना अमोल आणि मनी एक बाहेर पार्कमध्ये बसलेले असतात. ते दोघं एकमेकांशी बोलत असतात. मनी अमोलचं मन वळवण्याचा प्रयत्न करत असते, पण अमोल तिच्यावर खूप भारी पडतो. मनी अमोलला आप्पीबद्दल आणि अर्जुनबद्दल वाईट साईड भरवत असते, पण अमोलला आप्पी आणि अर्जुनवर पूर्ण विश्वास असतो. तो आजींना सांगतो की माझे मा आणि बाबा असे नाहीत. मनी तरीसुद्धा आपलं गोड बोलून त्याला सांगत असते. हळूहळू करून ती तिच्या मनात भरवण्याचा प्रयत्न करते, पण अमोल तिला भारी पडतो आणि उत्तर देत नाही. इतक्यात मोनाला ते दोघं तिथं बसलेले दिसतात. ती घरात जाऊन सांगते की अहो आजीसुद्धा इथेच आहेत आणि अमोलसुद्धा इथेच आहे.
ते बघा बाहेर जाऊन बसलेत. हे सगळे बघून सगळेजण बाहेर जातात आणि म्हणतात की इकडे बसलाय आणि हे आजी अशा कशा अमोलला घेऊन बाहेर बसू शकतात घरातली कामं सोडून. तेव्हा आप्पी म्हणते की थांबव ना, मी बोलते काय बोलायचं ते, म्हणून ती त्या आजींकडे जाते आणि सांगते की अहो आजी, तुम्ही इकडे अमोलला घेऊन बसलात, आम्ही तुम्हाला घरभर शोधत होतो, असं का तुम्ही बसलात, घरात बसायचं ना. त्यावर ती मणी म्हणते की अगं नाही, असंच बारकं पोरगं होतं, म्हणलं मोकळ्या हवेला जरा बसावं म्हणून मी तिला घेऊन बसलेले, बाकी काही नाही. मणी मनातल्या मनात भीत असते की आता अमोल यांना काही सांगू नये, पण अमोल दुर्लक्ष करतो आणि आतमध्ये अर्जुनच्या कडेवर जाऊन बसतो. आप्पी अर्जुन दोघेसुद्धा आत येतात, मनीसुद्धा आत येते आणि नाश्त्याला लागते. पण दिप्याला हे मनीचं वागणं अजिबातसुद्धा पटलेलं नसतं. तो राहून राहून तिची चौकशीच करायचा प्रयत्न करत असतो. हे बघून मनी म्हणते की दिप्या, लई नाटकं करू नकोस, मला माहीत आहे किती मोठा इन्व्हेस्टिगेटर आहेस तू, हे तुलासुद्धा हातावर हात ठेवून चालणार नाही. हे पोरगं दिसतं तसं नाही, निव्वळ अर्जुनवर आणि आप्पीवरच गेलंय, काहीसुद्धा ऐकत नाही. लहान पोरगं एवढं हुशार मी आधी कधीच बघितलं नाही, पण हा खेळ जास्त दिवस चालायचा नाही, मी लवकरात लवकर फूट पाडणार म्हणजे पाडणारच, अशी म्हणून ती कामं कामं करत असते. इकडे आप्पी आणि अर्जुनला सुद्धा हे मनीचं वागणं पटलेलं नसतं, पण ते दुर्लक्ष करतात, वय झालंय म्हणून म्हणून त्या अमोलला घरात सोडतात आणि आपल्या ऑफिसला जायला निघतात. ऑफिसला गेल्यानंतर आप्पी खूप खुश असते, तिला सगळं आधीचंच आठवत असतं. ती अर्जुनसोबत परत एकदा सुखी संसाराची स्वप्न बघत असते. ते बघून गायतोंडेसुद्धा खूप खुश होतात. इकडे अर्जुन आपल्या ऑफिसमध्ये जातो, आर्य त्याची वाट बघत बसलेली असते. अर्जुन ऑफिसमध्ये गेल्यानंतर तो आपल्या केबिनमध्ये जातो. तिथे चिंचुके काही फाईल घेऊन येतात. चिंचुके म्हणतात की काय झालं साहेब, आजकाल खूप खुश दिसताय. अर्जुन म्हणतो की अरे चिंचुके काय नाही, तुला मी सांगितलेलं ना, निर्णय होईपर्यंत मी कोणालाही काही आश्वासन देणार नाही. चिंचुके म्हणतो की मग साहेब झाला का तुमचा निर्णय, करणार आहात ना आर्या मॅडमांशी लग्न? त्यावर अर्जुन म्हणतो की नाही, माझा निर्णय झालाय चिंचुके, मला आप्पी आणि अमोलसोबतच राहायचं आहे, त्यांच्यासोबतच मला संसार करायचा आहे, माझं सुख त्यांच्यापाशीच आहे. मी जसं आप्पीवर प्रेम केलं तसं आर्यावर प्रेम कधी होऊच शकत नाही. चिंचुके म्हणतो की अहो साहेब, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय? तुम्ही तिला एवढं स्वप्न दाखवली, वचन दिलं, आता त्याचं काय? आर्या मॅडम यांना किती वाईट वाटेल. त्यावर अर्जुन म्हणतो की चिंचुके, तू त्याची काळजी करू नको, मी माझ्या भाषेत तिला व्यवस्थित समजावून सांगेन. चिंचुके बोलतो की साहेब, पण एवढा चार पावसाळे जास्त पाहिलेत म्हणून मी तुम्हाला सांगतोय.
तुम्ही अजून एकदा विचार करा. अपर्णा मॅडमांसोबत तुम्ही कधीच खुश राहू शकत नाही असं मला वाटतं. अर्जुन म्हणतो की चिंचुके, माझं सुख कशात आहे ते मला माहीत आहे आणि जे काही प मागच्या सात वर्षात झालं त्यात मी सुद्धा कुठेतरी चुकीचा होतोच की. चिंचुके गप्प बसतो आणि म्हणतो की साहेब, मला फक्त तुम्ही खुश आहात, मग ते अपर्णा मॅडमांसोबत असो नाहीतर आर्या मॅडमांसोबत. असं म्हणून चिंचुके तिथून निघून जातो. चिंचुकेला अर्जुन म्हणतो की चिंचुके, आर्याला तेवढं पाठवून द्या ना. चिंचुके बोलतो की ठीक आहे सर, मी पाठवून देतो. म्हणून चिंचुके आर्या मॅडमांच्या केबिनमध्ये जातात आणि म्हणतात की आर्या मॅडम, तुम्हाला अर्जुन सरांनी बोलवलेलं आहे, काही महत्त्वाचं बोलायचं आहे. आर्या म्हणते की माझ्याशी काय महत्त्वाचं बोलायचं आहे? चिंचुके म्हणतो की आता ते तुम्हीच जाऊन बघा. असं म्हणून तो तिथून निघून जातो. त्याला खूप वाईट वाटलेलं असतं. आर्या अर्जुनच्या केबिनमध्ये जाते आणि म्हणते की अर्जुन, तू मला बोलवलंस? अर्जुन म्हणतो की हो आर्या, आते मला तुझ्याशी एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. आर्या म्हणते की बोल ना अर्जुन, काय बोलायचं आहे तुला? अर्जुन म्हणतो की आर्या, मी तुला वचन दिलं, सगळं झालं, साखरपुडा झाला, पण मला एक गोष्ट कळून चुकली आहे की मी तुला खुश कधीच ठेवू शकत नाही. माझा सगळा जीव अमोलमध्ये आहे, त्यामुळे मी तुझ्याकडे दुर्लक्ष करतोय. आर्या म्हणते की हो अर्जुन, असू दे, पण मला काहीच प्रॉब्लेम नाही. अमोलसुद्धा माझाच मुलगा असू शकतो ना, आहेच, म्हणजे मी त्याला माझाच मुलगा मानते. तू काहीच काळजी करू नको. तू अमोलसाठी कितीही जवळ गेलास किंवा तिथे जाऊन राहिलास तरी माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. अर्जुन म्हणतो की आर्या, तसं नाही, पण मला असं वाटतं की आपण आपला साखरपुडा मोडून तू तुझ्या नव्या आयुष्याला सुरुवात करावीस. आर्या बोलते की काय अर्जुन, तू असं माझ्यासोबत करू शकत नाहीस. अर्जुन म्हणतो की आर्या, तुला माझ्यापेक्षा चांगला मुलगा भेटेल आणि मला सुद्धा कळून चुकलंय की माझं सुख फक्त आप्पीमध्ये आणि अमोलमध्ये आणि माझ्या कुटुंबामध्येच आहे. या सगळ्यांमध्ये मी तुला कधीच खुश ठेवू शकत नाही. आर्याला काही करू आणि काय नको हे कळत नाही. तिला धक्का बसलेला असतो आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि विसरू नका. Thank you.